राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या माझ्यावर एकही गुन्हा दाखल नाही या वक्तव्यावरून मंत्री गोगावलेंनी जोरदार पलटवार केलाय. तटकरेंनी भ्रष्टाचारात आयुष्य घालवलं, केवळ भीतीमुळे ते सत्तेत आले असा आरोप गोगावलेंनी केलाय. माझ्या 20 वर्षांच्या कारकिर्दीत एकही डाग दाखवा, मी आमदारकी सोडून देईन असं थेट आव्हान गोगावलेंनी तटकरेंना दिलंय. तर रायगड नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात गोगावले, थोरवे आणि दळवींच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर तटकरे टीका करत असल्यानं शाब्दिक युद्ध पेटलंय.
सुनील तटकरेवरती मी शपथ घेऊन सांगतो, या राममारुती चौकात ऐतिहासिक माझा जाहीर आव्हान आहे विरोधकांना, एक साधी एनसी सुद्धा नाही माझ्या आयुष्यामध्ये, साधी एनसी नाही. आणि तुमच्या तिघांवरती फौजदारी गुन्ह्यात, मयुरा तू वकील आहेस, परत एकदा तुला सांगतो, अभ्यास कर, तू त्यांच्यासोबत महिनाभर होतीस, त्यांचे सगळे अफिडेविट शोधून काढ. इंडियन पिनल कोडमध्ये फौजदारी गुन्ह्यामध्ये जे जे गुन्हे असतात ते सगळे गुन्हे यांच्यावरती रजिस्टर आहेत, असे त्यांचे ते आहे. तुम्ही मला काय शिकवा नव्याने?
हे काय सांगतात हो मोठेपणा? या तटकरेने आयुष्य घालवलं त्या भ्रष्टाचार आणि याच्यामध्ये आपल्याला कल्पना असेल, केवळ भीतीमुळे आमच्या युतीमध्ये ते समाविष्ट झाले, नाही तर आतापर्यंत जेल के सलाखों के अंदर होते ते, लक्षात ठेवा. हे काय आम्हाला सांगतायत? या 20 वर्षामध्ये एक तरी डाग त्या तुमच्या आमदारावरती दाखवा, त्याच वेळेला सोडून देतो आमदार की. आज माझा शब्द आहे तुम्हाला, दाखवा ना आम्हाला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.